कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. सुरुवात करूया बातमीपत्राला, त्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. पेण शहरामध्ये घडली धक्कादायक घटना. प्राईड सिटी इमारतीमध्ये लिफ्टचा अपघात. अपघातात दोघे जण झाले गंभीर जखमी. अपघातामध्ये दोघांचेही पाय तुटले. मुंबई गोवा महामार्गावरील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात. खेड भरणे नाका या ठिकाणी अनधिकृत खोक्यांवरती कारवाई. अनधिकृत खोके आणि पार्किंग केलेल्या दुचाकी हटवल्या. रोह्यात रिलायन्सच्या नवीन प्रकल्पाविरोधात नागरिक एकवटले. प्रकल्प बाधित स्थानिक संघर्ष समिती आक्रमक. मागण्यांच्या पूर्ततेसाठी शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. आणि महाडमधील मोपरे दासगाव गावात शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादीला खिंडार. अनेक कार्यकर्त्यांनी केला शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. आता पाहूया सविस्तर वृत्त. पेण शहरातील प्राईड सिटी या सात मजली इमारतीमधील लिफ्ट अचानक ब्रेक फेल होऊन जोरदार आदळल्याने यामधील दोन रहिवासी गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. या सोसायटीमध्ये जवळजवळ दोनशे पस्तीस सदनिका धारक राहत असून फक्त दीड वर्षच या इमारतीला झाले आहे. मात्र बिल्डरच्या हलगर्जीपणामुळे लिफ्टची ऑडिट न झाल्यामुळे अपघात झाल्याची तक्रार येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. इमारतीचा ताबा घेतल्यापासून येथील नागरिकांनी वारंवार बिल्डरकडे लिफ्ट निकृष्ट दर्जाची असल्याची तक्रार सुद्धा केली होती. मात्र बिल्डरच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झाल्याचा आरोप येथील नागरिक करत आहेत.
सातव्या मजल्यावरती गेले असता आज जेवणाचा प्रोग्राम म्हणजे तीस तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जेवणाचा प्रोग्राम त्यांनी टेरेसवर ठेवला होता. तिथून ते जेवण करून थर्ड फ्लोअरला सातव्या मजल्यावरून लिफ्टने खाली येत होते. खाली येत असताना त्या लिफ्टमध्ये सात पर्सन होते, ज्या लिफ्टची कॅपॅसिटी आपल्या आठ पर्सनची कॅपॅसिटी दिली असून सात पर्सन होते. भले चला आपण बोलतो ओव्हरलोड असेल तर ओव्हरलोड असेल असताना आपली लिफ्ट जागीच थांबले पाहिजे, ती ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेच नाही पाहिजे, अशी सेन्सर सिस्टीम असते. तर ते तसं काही न होता ती लिफ्ट त्यांनी थर्ड फ्लोअरला थांबावी म्हणून एक कॉल केला होता थर्ड कॉल थर्ड फ्लोअरचा. तशी ते थर्ड फ्लोअरला येत असताना थर्ड फ्लोअरला दोन ते पाच सेकंद लिफ्ट थांबली. थांबल्यानंतर डोअर ओपन झाला. ओपन झाला आणि ते बाहेर पाड पाडणारच त्या क्षणी ती लिफ्ट खाली सटकली.
खाली
खाली सटकून आज त्या लिफ्टमध्ये चार व्यक्तींना दुखापत झाली. त्यापैकी दोन व्यक्तींना गंभीर दुखापत झाली आहे.
गंभीर,
त्यात एक लेडीज आणि एक पुरुष असे दोन महिला आहेत.
दोघांचे पाय फ्रॅक्चर झाले,
दोन्ही नवरा बायको दाम्पत्य आहेत ते. त्यांचे त्यात आपले हे आहेत वाईफ आहेत त्यांच्या, त्यांचे नाव शीतल शिंदे म्हणून आहे. त्यांच्या दोन्ही पायाला फ्रॅक्चर आहेत आणि त्यांचे मिस्टर राजेश शिंदे राजन शिंदे सॉरी ह्यांच्या एका पायाला फ्रॅक्चर आहे. असे दोन्ही व्यक्ती आज त्यांची परिस्थिती पण गरिबीचीच आहे.
दुखापतग्रस्त झाले.
आज ते ह्या आपल्या एका चुकीमुळे किंवा निकृष्ट दर्जाच्या लिफ्टमुळे.
लिफ्टच्या दर्जाच्या
आम्ही पहिला अहवाल बघतो, म्हणजे की हे आहे लिफ्ट आत्ताच्या त्या आम्ही थर्ड पर्सनला बोलून बघतो. पण आम्ही त्यांना म्हणालो की तुम्ही चेक करा, पण त्या दुरुस्त करून आम्हाला नकोच आहे, कारण फर्स्ट वन डे पासून ह्या लिफ्टचा प्रॉब्लेम आहे. आणि हे आम्ही त्यांना वारंवार सांगा, आठ दिवसापूर्वी पण मी त्यांना म्हणालेले की ते तर ते आता आम्हाला बोलले नऊ दिवसांनी आम्ही कोटेशन वगैरे घेतो. पण आम्ही त्यांना बोललो कोटेशन घेऊन तुम्ही नंतर दुसऱ्या नवीन लिफ्टचं कोटेशन घ्या, पण त्याच्यावर अंमलबजावणी करा की नवीनच बसवा, कारण ते कोटेशन मागवणार त्याबरोबर ह्या दुरुस्त करून म्हणजे चेक करणार, त्याचा सर्वे करणार. सर्वेमध्ये त्यांना जर ग्रीन चिट मिळाली तर ते म्हणतात की आम्ही बदलणार नाही, त्याचे दुरुस्त करणार. पण ह्याचा वेगळा पार्ट, त्याचा वेगळा पार्ट. नंतर जर असं काय झालं, आज सुदैवाने लहान मूल नव्हतं, प्रेग्नंट लेडीज नव्हती, असं काय झालं असतं, सातव्या मजल्यावर डायरेक्ट खाली आली असते, जीव गेला असता तर काय झालं असतं? असे प्रश्न आहेत ना पुढे. आता आमची मुलं कोणी जात नाहीयेत लिफ्टमध्ये जायला घाबरत, चौथ्या पाचव्या मजल्यावरून चालत येत आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा पुढे, कारण ह्या लिफ्ट पहिल्यापासून आणि तिन्ही बिल्डिंगच्या साथी लिफ्ट आहे त्या फर्स्ट डे पासून प्रॉब्लेम आहेत आणि हे आम्ही त्यांना वारंवार सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आमची मागणी एवढीच आहे की ह्या पूर्ण दुरुस्त करून म्हणजे बदलून जावे, दुरुस्त हा प्रकारच नको आहे आम्हाला.
दर्जा नाही, आम्हाला चेंज करू. दोन वर्षापासून हा इश्यू आहे.
मुंबई गोवा महामार्गावरती खेडमधील भरणे नाका या परिसरात महामार्गालगतच तसेच ब्रिजच्या खाली उभे केलेले अनधिकृत दुकानाचे खोके तसेच अनधिकृत पार्किंग करून ठेवलेल्या दुचाकी राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि रत्नागिरी पोलीस यांनी हटवल्या आहेत. अनधिकृत दुकानांचे गाळे हायड्रो मशीनने उचलून नेण्यात आले तर दुचाकी टेम्पोमध्ये भरून खेड पोलीस स्टेशनच्या आवारात आणण्यात आल्या. खेडमधील भरणे नाका या परिसरात अनधिकृत खोके आणि पार्किंगमुळे रहदारी वाढली होती. या कारवाईमुळे भरणे परिसराने मोकळा श्वास घेतला आहे.
अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा मोठा फटका खेडमध्ये बसला आहे. सायंकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावरील खेडमधील खोपी फाटा या ठिकाणी महामार्गालगत असणारे पाच दुकानाचे गाळे वादळी वाऱ्यामुळे अक्षरशः पत्त्यासारखे कोसळले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र त्या गाळ्यांसमोर उभी करून ठेवलेली हुंडाई ओरा या नव्या कारचे मोठे नुकसान झाले आहे. सायंकाळी सहा वाजल्यापासून खेडमध्ये वादळी वारा सुरू होता, तर काही ठिकाणी तुरळक पाऊस पडत होता. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे जिल्ह्यातील पहिली दुर्घटना खेडमध्ये घडलेली पाहायला मिळाली.
आपने update किया है Ratnagiri drop down? Okay.
Reliance Nagothane company संलग्न बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्प उभारला जात आहे. अशातच येथील स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, सुशिक्षित बेरोजगार आणि शेतकरी यांच्या मागण्यांची आणि तक्रारींची रिलायन्स व्यवस्थापनाकडून अद्यापपर्यंत लेखी स्वरूपात दखल व पूर्तता होणार असल्याची विश्वासार्हता हमी आजवर दिली नसल्याचा असंतोष शेतकरी व स्थानिक नागरिकात खदखदत आहे. येथील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी वाचवण्यासाठी तसेच शेतजमिनीकडे जाणारे मार्ग कायम ठेवण्यासाठी संविधानिक व लोकशाही मार्गाने पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. आपल्या न्याय हक्कासाठी येथील स्थानिक शेतकरी, पशुपालक, मच्छीमार यांनी दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून बेणसे सिद्धार्थनगर पाण्याच्या टाकीलगत आमरण उपोषण सुरू केले आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागत नाहीये तोपर्यंत काम बंद ठेवावे, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील असा इशारा देत शेतकरी व स्थानिकांनी आंदोलन छेडले आहे.
काय पण आली नेमकी टायमाला.
जवळजवळ नऊ ते दहा वर्ष दहा महिने आम्ही ह्या कंपनीशी लढा देत आहोत आणि संघर्ष चालू आहे, परंतु कंपनी आमच्या कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही. का? कारण का जोपर्यंत आम्ही मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या त्यांच्या पाठीशी म्हणजे त्यांच्या संघर्षामध्ये आहोत आणि त्यांच्याशी संघर्ष करत आहोत. आज मागणी आमची अशी आहे की शेतकऱ्यांचा व शेताची नुकसानची भरपाई हे वारंवार मागत असतो, तरीसुद्धा कंपनी शेत शेतकऱ्यांचा नुकसान भरपाईचा विचार करत नाही. त्याशिवाय पशुपालन आहेत व गुरंढोरंवाले आहेत, त्यांचा दूध व्यवसाय हे सगळं हे सगळं <clears throat> वेळोवेळी नुकसान होऊन चाललेलं आहे. त्यासुद्धा त्याकडेसुद्धा कंपनी नुकसान भरपाई देत नाही. आणि इथे जो मच्छीमार लोक जे आहेत त्या मच्छीमारांचासुद्धा कंपनी विचार करणार. या संदर्भात आम्ही वारंवार कंपनीला बोल बोलभाषा केलेली आहे, पण त्याकडे दुर्लक्ष करते. परंतु असा हा ह्या केल्याशिवाय किंवा उपोषणाला बसल्याशिवाय हे मार्ग सुटणार नाही. यासाठी ही सगळी संघर्ष समिती त्यासाठी बसलेली आहे. आणि त्याशिवाय आम्ही कंपनीच्या व्यवस्थापन ह्याच्या ह्याच्याबरोबर चार चार पाच पाच वेळेला मिटिंगही केली आहेत, पण त्या एक वेळ मिटिंग करूनसुद्धा त्यांचा निष्पन्न काहीच नाही व आम्हाला मोबदला काही देत नाही, अशी कंपनीनी गोडबंदल चा चालू केलेला आहे. पण हेसाठी आम्ही न्याय हक्कासाठी आज इथं एक एप्रिल या दिनी आज इथं सर्व गावकरी आमच्या यांच्या समोर या काही ग्रामस्थ इथं आज आम्ही उपोषणाला बसलो आहोत.
कुठली परिस्थिती आम्हाला लाचारी नको आहे, आम्हाला हक्क आमचा पाहिजे, आम्हाला नोकऱ्या पाहिजेत. शेतीचा नुकसान होतं दरवर्षी, मग तुम्हाला जर भरावट टाकायचं असेल तर दरवर्षी आम्हाला एक एक लाख रुपये शेतकऱ्याला एकरी द्या तरी आणि तुम्ही चालेल, पण तुम्ही जर का आम्हाला भराव करून आमचं नुकसान करा, आयुष्याशी आमचा खेळ खेळत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाहीत. त्याचप्रमाणे आज जो रस्ता आम्हाला शेतकऱ्यांना शेतीत जायचा पाहिजे होता तो पहिला रिला क I P C L company ठेवलेला होता, पण ह्या माजोरी रिलायन्स कंपनीनी तो रस्ता पण अठरा फूट तर सोडून द्या, वीस सोडून द्या, नऊ फूट पण तो रस्ता द्यायला मागत नाही. आणि त्यामुळं उद्या भयंकर काय झालं या गावात, काय हानी झाली, कुठं आग लागली, कुठं काय केली बुद्धवाडीत किंवा काय अग्निशामक जरी यायचं असेल तर तो द अग्निशामक म्हणजे त्या गाडीला येण्यासाठी पण रस्ता नाही राहिलेला. तेव्हा कुठल्याही परिस्थितीतून वीस फूट ते तीस फूट रस्ता आम्हाला पाहिजेच पाहिजे, आणि दिला नाही तर रस्त्यावर ज्या ठिकाणी तुमचा भराव चालला आहे त्या ठिकाणी आम्ही पुन्हा, आता तर इथं शांततेने आंदोलन आहे आमचं, म्हणजे उपोषण आहे, पण पुढे उग्र आंदोलन पण आम्ही करण्याची आमची तयारीत आहोत. हे मात्र रिलायन्स कंपनीने विसरू नये.
आंबा निर्यातीत रत्नागिरी जिल्हा देशात अव्वल ठरला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात एकूण सहा हजार नऊशे शहाण्णव आंबा निर्यातदार बागायतदार आहेत, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक हजार सातशे एकोणचाळीस निर्यातदार बागायतदार आहेत. मँगोनेट प्रणालीद्वारे पणन मंडळाकडे आंबा निर्यातदार बागायतदारांची नोंद झालेली आहे. नोंदणी झालेल्या आंबा बागायतदारांची कोकणातील संख्या ही अधिक असल्याचे समोर आले आहे. गेले काही दिवसांपूर्वीच महाड तालुक्यातील उबाठाच्या नेत्या स्नेहल जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर राष्ट्रवादीच्या जुन्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पाहायला मिळाली. जुन्या राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना डावलल्याने जुन्या राष्ट्रवादी पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि याचे चित्र आता कुठेतरी पाहायला मिळत असून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आता राष्ट्रवादी पक्ष सोडून शिवसेनेत दाखल होत आहेत. तर काँग्रेस पक्षातून केवळ जगताप कुटुंबाच्या प्रेमापोटी उबाठामध्ये दाखल झालेले कार्यकर्ते आणि पदाधिकारी सुद्धा आपल्या नेत्याच्या वारंवार बदलत्या भूमिकांना कंटाळून आता महाड तालुक्यातील मोपेरे आणि दासगाव गावातील उबाठा राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते तसेच माजी पंचायत समिती सदस्य आणि माजी सरपंच यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतले असून यावेळी मंत्री भरत गोगावले यांच्याबरोबर मोठ्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. पेण तालुक्यातील वरवणे गावामध्ये शिवरत्न शिवस्मारक लोकार्पण सोहळ्याचे खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. वरवणे गावातून मिरवणूक काढून नाशिक ढोल ताशाच्या गजरात व मोठ्या उत्साहात लोकार्पण सोहळा साजरा करण्यात आला. सह्याद्री प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य रोशन टेमघरे यांची संकल्पना आज सत्यात साकारण्यात आलेली आहे. यावेळी पोवाडे बाळशाहीर शौर्य निंबाळकर, व्याख्याते महेश मोहिते, राष्ट्रवीर संघ मर्दानी खेळ, साईलीला ढोलताशा पथक, खालूबाजा पथक वाजत गाजत वरवणे गाव दुमदुमून गेले. जिल्हा माहिती कार्यालयातील दप्तरी अजित भिकाजी पड्याळ हे चाळीस वर्षांच्या दीर्घकालीन सेवेनंतर नियत वयोमानानुसार काल सेवानिवृत्त झाले. कार्यालयात त्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. श्री पड्याळ त्यांच्या पत्नी अश्विनी यांचा कार्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी श्री पड्याळ यांनी आपल्या सहकाऱ्यांचे आभार मानले. अलिबाग तालुक्यातील वरसोली येथील विद्यानगर येथे सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी श्री स्वामी समर्थ प्रकट दिन व श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट पालखी परिक्रमेचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी सहा वाजता ग्रामस्थांच्या उपस्थितीत टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. तसेच गुरुवर्य नवनीतानंद महाराज स्थापित मठ सद्गुरू श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट विद्यानगर वरसोली येथे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन व श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्यातर्फे पालखीचे देखील आयोजन केले होते. एकतीस मार्च रोजी पहाटे सहा वाजता श्रींच्या मूर्ती व पादुकांवरती अभिषेक, सकाळी दहा ते अकरा वाजता होम हवन, दुपारी बारा ते रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान महाप्रसाद ठेवण्यात आला होता. मिरवणूक सोहळा झाल्यानंतर सायंकाळी पाच ते रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान पादुका व दर्शन सोहळा पार पडला. या सर्व कार्यक्रमांचा भाविकांनी परिवारासह लाभ घेतलाय. यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.